एक ताई होत्या, तर त्या येताना मला जय भीम बोलायला लागल्या एकदम. Bye, best of luck. Okay. हां, आणि संध्याकाळी लवकर ये, आपल्याला परत रेडी व्हायचं आहे. चला बाय. पायलला सोडायला चाललेले आहेत पप्पा. जा बाय. जायसाठी निघालोय, पण आता उशीर झालाय खरं तर, कारण पायलचा पेपर पण होता. तिला प्रॉपर नाश्ता वगैरे सगळं देऊन आता ती येणार 5:30ला, डायरेक्ट 4:30ला पेपर सुटणार. ती 5:30 6 तरी वाजतीलच तिला यायला. परत तिथून तयारी, परत संध्याकाळची तयारी आहे. सो सगळं करायचं आहे. परत घरी गेल्यावर सगळं आवरायचं आहे. तर सगळी कामं वगैरे सगळं आवरून आली. नाश्ता वगैरे झाला आहे. आमचा नाही झाला पण नाश्ता, आम्ही सियाने फक्त केला, मी नाही केला, बाकीच्यांनी सगळ्यांनी केलेला आहे. तर विहारात जायला थोडा उशीर झाला. मम्मीला नाही आणलं, मम्मी आहे घरी, तिला नाश्ता दिला.
मी पण कुठे केला होता नाश्ता?
थोडासा केलायस ना आता जस्ट निघता निघता.
आता निघता निघता उभ्या उभ्या पटकन एक खाल्ला आणि दुसरा.
हां हां हां, ते आता चाललोय आता आम्ही विहारामध्ये.
आमची.
हां, थोडा उशीर झालाय जरा, चालेल पण चला.
आणि हा इकडचा परिसर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्यामुळे एक पवित्र झालेला आहे. एक आपली कांजूरची शान या ठिकाणी असं वाटतं, कारण ज्या कांजूरमध्ये आपण लहानाचे सगळे मोठे झाले, याच ठिकाणी अनेक वर्ष आपण आहोत, पण या इथून जाताना नकळत आपले हात जोडले जातात, कारण या ठिकाणी आमचे बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचं आपल्या कांजूरवर सगळ्यांवर लक्ष आहे, असं नेहमी त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर आपल्याला वाटतं.
आता झालंय सगळं आवरून आणि आता पायल गेली आहे पेपर द्यायला. तर आता ते 5:30 वाजले, आता 4:30ला पेपर सुटला असेल. आता तिला मला वाटतं कदाचित 6, 6:15 तरी होतीलच यायला. सो बघूया आता. आणि ती आल्यानंतर परत तिची तयारी करायची, तर त्याआधीच मी माझी तयारी आटपून ठेवते, म्हणजे जेणेकरून म्हणजे तिची तयारी करायला मला वेळ देता येईल. आणि पहिली गोष्ट सगळं म्हणजे तिकडून बिहारातून आले आणि त्यानंतर मग येताना एक म्हणजे सांगते, आधी काय व्हायचं की खूप जण म्हणजे तुमचं काहीतरी आहे, तुमचं काहीतरी आहे असं बोलायचे, पण आता असं हल्ली होत नाही. त्यावेळी खूप असं ऐकायला मिळायचं, पण आता हल्ली असं होतंय की जे न बोलणारे, कधी म्हणजे असं वेगळ्या नजरेने बघणारे, ती लोकं आज जय भीम, स्वतःहून जय भीम बोलतात. मला एवढं छान वाटलं ना, म्हणजे असं एक व्यक्ती म्हणजे एक ताई होत्या, तर त्या येताना मला जय भीम बोलायला लागल्या. एकदम म्हणजे थाटात असं बोलतात ना, असं रुबाबामध्ये तशा बोलल्या, जय भीम बोलल्या. मग मी पण जय भीम घेतला आणि त्या म्हणजे शिवाय त्या आपल्या जातीच्याही नाही, पण तरी खूप छान वाटलं. म्हणजे असं ऐकून खूप छान वाटलं मला स्वतःला, म्हणजे खूप वेगळंच असं फील झालं, म्हणजे सांगता येत नाही, खूप छान वाटलं. म्हणजे त्यावेळी असं व्हायचं, आता असं नाही होत. जरी कोणाचा दिखावा जरी असेल पण तरी असं आता म्हणजे मानतात. म्हणजे बरेचसे लोक आता खूप त्यांना म्हणजे त्यांनाही समजायला लागलं नक्की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय आहेत ते. सो असं सो आता खूप घाई गडबड, आता 5:30 वाजलेले आहेत. आता मी माझं मेकअप वगैरे सगळं करून घेते. रांगोळी वगैरे मस्त काढली छान अशी आणि मस्त जय भीम लिहिले ते तुम्हाला दाखवलंच. सो आता चला, सगळं मी इकडे मेकअपचं सामान आणून ठेवलं आहे. आता सगळं मेकअप करते. आता हा व्लॉग जो आहे तो मी वेगळा करणार आहे. सो आत्ताचा हा छोटासा आपला व्लॉग आहे. सो कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि याच्या पुढचे सुद्धा व्लॉग बघायला विसरू नका. थोडेसे लेट येतील पण नक्की तुमच्यापर्यंत पोहोचतील, कारण एडिटिंग करायला हे ते सगळं भरपूर घरातली कामं येते कारण आल्यानंतर पण विहारातून आल्यानंतर जेवणाची तयारी, परत जेवण वगैरे सगळं, मग परत जेवल्यानंतर मग परत मिस्टर आले आपल्या पायाला म्हणजे पायाला सोडून, आणि मग त्यांना पण वाढलं. आणि मग नंतर मग बरीचशी कामं होती, सगळी भांडी वगैरे सगळी संध्याकाळची सगळं सगळं आटपून घेतलं आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढायला घेतली. सो आता ते पण झालं आणि आता मी म्हणजे मेकअप करून आता आम्ही निघतोय तिकडे वेस्टला जायचं आहे आम्हाला. तर आमचं मस्त लेझिमचं खूप छान आत्तापर्यंत तुम्ही बघत आले असाल, खूप अशी प्रॅक्टिस करत होतो आणि आज आता तो दिवस आलेला आहे. एकदम म्हणजे काय बोलतात ग पायसिया, एकदम म्हणजे आता रोड शो आणि आज सगळं म्हणजे फायनल म्हणाल तरी चालेल, फायनल आपला शो होणार आहे. सो आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबल्यानंतर ऑलवर क्लिक करायला मात्र विसरू नका आणि याच्या पुढचे सुद्धा व्लॉग बघायला विसरू नका. सो चला भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.